मंत्री महोदय, हा.
सभापती महोदय, अतिशय अतिशय गंभीर आणि विशेष करून मुंबईकरांच्या जीविताच्या दृष्टीने ही लक्षवेधी या ठिकाणी मी उपस्थित केलेली आहे. मुंबईसह महाराष्ट्र, कारण शहरी भागातच जास्त ही होर्डिंग लागली जातात. सभापती महोदय, आपल्याला ज्ञात आहे की 13 मे रोजी घाटकोपर परिसरामध्ये त्या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग कोसळून जवळजवळ 17 जणांचा मृत्यू आणि 75च्या पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी जखमी झाली. मुंबई शहरातील होर्डिंग असो किंवा शहराच्या बाहेरचे होर्डिंग असो, विशेष करून महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रांमध्ये एक चांगलं उत्पन्न देणारा व्यवसाय म्हणून या व्यवसायाकडे पाहिलं जाते. जसं त्या त्या प्राधिकरणाला उत्पन्न मिळते, तसंच या माध्यमातून तिकडच्या अधिकाऱ्यांनाही चांगलं उत्पन्न मिळते. या ठिकाणी हे होर्डिंग अनधिकृत होतं, ते लावणाऱ्यांच्या जे संबंधित होते त्यांच्यावरती कारवाई झाली. आता याची पॉलिसी बनवण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यम प्राधिकरणांना एकत्र आणून त्याच्यातनं कदाचित एक चांगली पॉलिसी बनवण्याचं या ठिकाणी काम सुरू असेल. परंतु या ठिकाणी झालेला अपघात आणि त्या अपघाताच्या अनुषंगाने मुंबई शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये अशा तऱ्हेचे अजूनही उभे असलेली वेगवेगळी अनधिकृत होर्डिंग याविषयी कुठेतरी आपल्याला गांभीर्याने बघायला पाहिजे. या ठिकाणी मी मगाशी म्हटलं की या ठिकाणी त्या त्या प्राधिकरणाला चांगला इन्कम सोर्स मिळतो. मुंबई शहरातील अनेक मराठी कुटुंब या व्यवसायामध्ये, याचा मला अभिमान वाटतो. त्याच्यासोबत इतरही लोक आहेत, परंतु या व्यवसायाचा वापर कसा करावा, त्याच्यातनं चुकीचं काम करून उत्पन्न कसं या ठिकाणी मिळवावं, ते या होर्डिंगच्या मालकाने या ठिकाणी केलेलं कृत्य आहे. आणि तशा तऱ्हेचे आजही अनेक वेगवेगळ्या कंपनी या ठिकाणी कार्यरत आहेत. लक्षवेधीच्या माध्यमातून मला हे सांगून द्यायचं आहे, विशेष करून आज दक्षिण मुंबईमध्ये ह्या होर्डिंगला फार महत्त्व आहे. म्हणजे 40 बाय 40 एक होर्डिंग महिन्याला 10 ते 20 लाख रुपयाचं उत्पन्न देऊन जाते. आजही एखादा मराठी तरुण मुलगा व्यवसायाच्या दृष्टीने त्या अधिकाऱ्याकडे फाईल घेऊन गेला, उदाहरणार्थ जी साऊथच्या एखाद्या वरिष्ठ इन्स्पेक्टरकडे घेऊन गेला, तिथं तर एक महिला वरिष्ठ इन्स्पेक्टर आहे, तर पहिल्यांदा 5 लाख रुपयाचं पाकिट द्या सांगतात.
त्या 5 लाखातनं मग ते सुप्रिटेंट नावं, सगळ्या नावं सांगतात. हे सगळं आम्हाला करायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी एक त्या ठिकाणी प्रथा आणि प्रथे काय म्हणतात त्याला, एक सिस्टम म्हणून आहेत. त्यांना त्यांच्या दृष्टीने अधिकृत मान्यता आहे, आमच्या दृष्टीने आम्ही अनधिकृत म्हणतो. प्रश्नावर येतो ना.
स्पेसिफिक घ्या.
मला आठवतं की मी 4 वर्षापूर्वी जी साऊथ मधील फिनिक्स मॉलच्या समोर 4 ते 5 6 9 होर्डिंग, सॉरी 9 होर्डिंग रेल्वेने आपल्या हद्दीत लावण्याच्या परमिशन दिल्या. रेल्वेच्या भिंतीला उभे राहून त्या होर्डिंग आहेत, त्या पण 80 फुटाच्या वर आहेत आणि संपूर्ण रस्ता त्यांनी व्यापलेला आहे, महानगरपालिकेचा फुटपाथ रस्ता. त्या ठिकाणी त्यांना त्रास होऊ नये म्हणून तिकडची मोठी झाडं होती ती छाटली गेली आणि छोटीशी झाडं लावली, कारण त्या हाईटपर्यंत ती पोहोचू नये. म्हणजे किती महानगरपालिकेचे कर्मचारी यांची काळजी घेतात हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचं. या अपघाताच्या माध्यमातून या ठिकाणी कुठेतरी या आता प्रश्नाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी उचल घेतलेली आहे. आजही 45 अनधिकृत होर्डिंग या ठिकाणी आहेत असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. मग ही 45 होर्डिंग रेल्वेच्या हद्दीतली, तिथे कोर्टाचे काहीतरी निर्णय आहेत, त्या निर्णयाच्या नुसार त्यांनी लावली असं महानगर नेहमीच हे उत्तर देतात, आमचा काय संबंध, परंतु दर महिन्याला पाकिट मात्र घ्यायला त्यांचा संबंध असतो. आज या ठिकाणी जी 45 अनधिकृत होर्डिंग आहेत जी रेल्वेच्या हद्दीत आहेत, तिथे महापालिका सांगते आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. त्या होर्डिंगवर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी शासन काय प्रयत्न करणार हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी जी होर्डिंगची पॉलिसी बनते, भविष्यात ठिकाणी कशा पद्धतीची होर्डिंग असावीत, धोकादायक तर निश्चित नसावेत, परंतु ही पॉलिसी बनत असताना त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका असेल, रेल्वे असेल, परंतु महाराष्ट्र शासनाचा कोणी प्रतिनिधी याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आहे की नाही, किंवा काही तज्ज्ञ मंडळी याच्यावरती असणार की नाही, त्याबद्दल या ठिकाणी आम्हाला शासनाने खुलासा करावा. या ठिकाणी तातडीने कारवाई झाली, आम्ही तुमचं अभिनंदन करतो की त्या ठिकाणी आपण तातडीने कारवाई केली, संबंधितांवर कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे.
पाटलांची अतिशय ते एकत्र द्यायचं.
परंतु त्यांना जी काय मदत दिली गेली आहे ती मदत अजूनही जखमींना त्या ठिकाणी तुटपुंजी वाटते, जखमींच्या बाबतीत आणि मृत्यू झाले यांच्या बाबतीत. यापेक्षाही चांगला मदत देण्यासाठी आपण या ठिकाणी फेरविचार करणार आहात का? आणि या ठिकाणी अजूनही मुंबई शहरामध्ये या ठिकाणी आपण महालक्ष्मी स्टेशन असेल, हाजी अल्ली असेल, इथून ते अगदी बँड्राच्या त्या मुख्य रस्त्यावर हायवेपर्यंत येईपर्यंत आजही आपल्याला हे अनधिकृत होर्डिंग त्या ठिकाणी दिसत आहेत. या संदर्भाने महानगरपालिकेला शासन कडक कारवाई करण्याच्या सूचना देईल का?